नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिलं तर मी तुमचा आभार मानतो. आज आपण केशर आंबा या प्लॉटवर आलेलो आहोत. आता त्या झाडांची आपण छाटणी कशी करणार हे दाखवून देणार आहेत आणि आपण काही पूर्ण बागपणे आपण सगळी छाटणी केलेली आहे. तर आता हे काय थोडे उर्वरित झाडं राहिले, ते छाटणी कशी करायची तुम्हाला दाखवून देणार आहे. तर आपल्यासोबत असणारे जे शेतकरी आहेत ते त्यांचे थोडं ओळख करून देतील.
मी उद्धव तुकाराम केदार, मुक्काम पोस्ट वासुद अकोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी मुंडे साहेब इथं चटणीसाठी आलेले आहे. माझ्या बागेची चटणी त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे केली आहे आणि झाडाला कशी चटणी करावी, झाडाला आकार कसा द्यावा, हे तांत्रिक पद्धतीनं अगदी मोठ्या कौशल्याने त्याचे काम त्यांनी चटणीचे केलेलं आहे. ते स्वतः बेश आहेत आणि ते MBA झाले आहेत. अतिशय सखोल ज्ञानाची त्यांना माहिती आहे, म्हणून त्यांनी आज त्यांच्याकडून चटणी केली आहे. बाग चांगली उत्तम प्रकारे त्यांनी चटणी केलेली आहे. त्यांचं कौशल्य चांगलं केलं आहे. तर तुम्हीसुद्धा मुंडे साहेबाकडून ही चटणी बागेची करून घ्यावी अशी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
बरं, तुम्ही जी तुमची मोठी झाड आहे ती किती वर्षाची झाड आहे टोटल? तरी एक आपण छाटणी केलेली हां, ती पण छाटणी आपण काल केलेली आहे.
ती 7 वर्षाची आहेत.
झाडं सुद्धा तुम्हाला तिकडचे वाटले झालेली आहे.
चांगली चटणी केली आहे. आता ही चटणी ही 14 महिन्याची झाडं आहेत, ती सुद्धा चटणी चांगल्या प्रकारे केली आहे. तुम्ही सुद्धा त्यांच्या मुंडे साहेबाकडून चटणी करावी असं माझी नम्र विनंती आहे.
मी तुम्हाला हे एक झाड छाटणी करून दाखवत आहे. तर आता तुम्ही जर इथं जर झाड बघितलं तर ह्या झाडामध्ये पूर्ण फांद्या पहा कशा झालेल्या आहेत, तर पूर्ण भरलेल्या आहेत फांद्या, ह्या पाहू शकता कशा भरलेल्या आहेत. तर आता हे झाड आपल्याला मोकळं करायचं आहे. तर हे पहिला स्टार्टिंगला पहिला आपण हे देठ मारलेला आहे आणि छाटणीचं कधी पण कातर लावताना एक बोट अंतर राहिलं पाहिजे ह्याच्यामध्ये, त्यावेळेस ते खरं त्याचा सपोर्ट राहतो. तर आता मी तुम्हाला हे पूर्ण करून दाखवतो. आता ह्याच्यामध्ये पाहताय तुम्ही झाड हे पूर्ण मोकळं झालेलं आहे आणि मोकळं झाड होऊन आता ह्या झाडाला आकार पहा कसा झाला आहे तो. मागा झाड हे कसं होतं आहे आणि आता झाडाला पूर्ण आकार कसा आलेला आहे आणि एकदम हवा मोकळं खेळते असं झाड तयार झालेलं आहे. तर हे झाड आणखीन एक 4-5 महिने ज्यावेळेस बघतो त्यावेळेस ह्याच्यापेक्षा आणखीन ॲक्टिव्ह दिसेल. तर तसेच हे जे झाड आहे हे फक्त 3 काड्याचं झाड आहे. तर ह्याच्यामध्ये बार्क लहान आहे, तर ह्याला पण आपण कशा पद्धतीने कटिंग करणार तर पहा झालं. हे जे पण छाटणी झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही छाटणी करून घ्यावी व तुम्हाला अधिक माहिती साठी तुम्ही माझे संपर्क करू शकता व आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करू शकताय व नवीन नवीन व्हिडिओ पाहू शकताय. आपला आंब्यामध्ये असणारा अनुभव हा 5 ते 6 वर्षाचा अनुभव आहे, त्याचा तुम्ही सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा. माझा संपर्क 8208221007 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.